स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये प्रतीक्षेत असलेल्या ई-बसेस 15 ऑगस्टपासून सुरू होणार आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून शहरामध्ये बस सेवा सुरू व्हावी अशी मागणी नागरिकांमधून होत होती. याच अनुषंगानं 15 ऑगस्टपासून ही बस सेवा सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं परप्रांतीय कामगार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळं शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे. 25 वर्षांपूर्वी ST महामंडळाद्वारे शहरामध्ये बसेस सुरू होत्या. काही कारणास्तव या बसेस बंद करण्यात आल्या. पण इचलकरंजी महापालिका झाल्यापासून ई बसेसची मागणी महापालिकेनं केंद्र सरकारकडे केली होती. केंद्र सरकारनं एकूण 25 ई बसेस मंजूर केल्या आहेत. त्यातीलच पहिल्या टप्प्यातील 15 ई बसेस इचलकरंजी शहरात 15 ऑगस्टपूर्वी मिळणार आहेत. शहरातल्या कुठल्या रूटवरून या बसेस सुरू करायच्या याची चाचणी सध्या महापालिकेचे अधिकारी करतायत. येणाऱ्या 15 ऑगस्टपासून शहरामध्ये ई बसेस सुरू होणार असल्यामुळं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. या ई बसेसचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. खाजगी वाहनधारक नागरिकांकडून जादा पैशाची आकारणी करतात, त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना याचा फटका बसत होता. पण आता ई बसेस सुरू झाल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला फटका बसणार नाही. त्यामुळं ई बसेस सुरू झाल्यावर सर्वसामान्य नागरिकांना याचा दिलासा मिळणार आहे. महापालिकेच्या महसुलामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे. शहरातल्या मुख्य मार्गावर या ई बसेसचे स्थानक असणार आहे आणि ही ई बसेस सेवा नागरिकांना मिळणार आहे.